लेखसंग्रह चैतन्याचे चांदणे. लेखक डॉक्टर यशवंत पाटणे. वाचक स्वर श्रीमती मीना भालेराव. निर्मिती Sahitya Utsav परिवार.
लेख 31वा. झुंजार नरकेसरी लोकमान्य टिळक. प्रत्येक पिढीतच राजकारणी नेते जन्माला येत असतात, पण त्यांचे अस्तित्व त्या पिढीपुरतेच मर्यादित असते. पुढच्या पिढ्यांना देशभक्तीची प्रेरणा देणारे लोकमान्य टिळकांसारखे लोकोत्तर युगंधर नेते ही नियतीने मानवजातीला दिलेली अलौकिक देणगी असते. लोकमान्य हे प्राच्यविद्या पंडित होते. भारतीय स्वातंत्र्याचे उद्गाते होते. इंग्रजी साम्राज्यशाहीला नष्ट करणे हे त्यांचे स्वप्न होते. स्वराज्य आणि सुराज्य हा त्यांचा मंत्र होता. पण त्यावेळी माणसांची मने मरगळली होती. समाज दुभंगला होता. त्याला गुलामीची चाडच नव्हती, स्वातंत्र्याची ओढ नव्हती. अशा काळात लोकमान्यांच्या तेजस्वी लेखणीने नि ओजस्वी वाणीने भारतीय मनात स्फुल्लिंग जागविले. ब्रिटिश राजवटीला जबरदस्त हादरा देणारे ते आशियातील पहिले पुढारी झाले. लोकमान्यांचे मूळ नाव केशव, पण त्यांची आई बाळ नावानेच हाक द्यायची. बाळाच्या जन्मासाठी आईने अथक सूर्योपासना केली होती. रत्नागिरी शहरात 23 जुलै 1856 या दिवशी सूर्योदयानंतर 2 घटकांनी बाळ गंगाधर टिळक नामक क्रांतीसूर्याचा जन्म झाला. आपल्या साम्राज्यातील सूर्य कधीच मावळत नाही अशी घमेंड बाळगणाऱ्या ब्रिटिशांना घटका मोजायला लावणारे लोकमान्य हे चंडप्रतापी सूर्याचे बळ लाभलेले लोकशक्तीचे स्फुरण होते. टिळकांचे वडील गंगाधर शास्त्री हे आदर्श शिक्षक होते. असिस्टंट डेप्युटी एज्युकेशन इन्स्पेक्टर म्हणून त्यांना पुण्यात बढती मिळाली. वर्ष 1866 होते. टिळक त्यावेळी 10 वर्षांचे होते. याच वयात त्यांना मातृवियोगाचा आघात सहन करावा लागला. वयाच्या 16व्या वर्षी त्यांचा वडिलांचा आधार तुटला. चुलत्यांनी प्रेम दिले. पुण्यात राहूनच ते 1872मध्ये मॅट्रिक झाले. डेक्कन कॉलेजात प्रवेश घेतला. परिस्थितीशी झुंजणे हा त्यांचा स्वभाव होता.
झुंजण्यासाठी शरीर बळकट हवे म्हणून त्यांनी व्यायामाचा सराव केला. यात कॉलेजचे एक वर्ष सटकले, पण पुढील संकटाशी झुंजण्याचे सामर्थ्य प्राप्त झाले. अभ्यासातही त्यांनी आघाडी घेतली. 1876मध्ये 18 विद्यार्थ्यांपैकी 7 जण BA उत्तीर्ण झाले. त्यात टिळक प्रथम श्रेणीत होते. तर 1879मध्ये ज्या 20 विद्यार्थ्यांनी LLB पदवी संपादन केली त्यातही टिळक अग्रेसर होते. कोणत्याही हुद्द्यावर विराजमान होऊन सर्व सुखे पदरी पाडता येतील अशा भारदस्त पदव्या पदरी असताना टिळकांनी देशासाठी फकिरी बाणा पत्करला हे त्यांचे मोठेपण होते. आपला समाज सुजाण व सामर्थ्यशाली करण्यासाठी त्यांनी शाळा उभारण्याचा व वृत्तपत्र काढण्याचा संकल्प केला. गोपाळ गणेश आगरकर व विष्णुशास्त्री चिपळूणकरांनी त्यांना साथ दिली. 1880च्या प्रथमदिनी न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना झाली, तर 1881च्या प्रथम सप्ताहात मराठा व केसरी वृत्तपत्रे सुरू झाली. देशाच्या वाट्याला आलेली परकीय गुलामगिरी हा त्यांच्या चिंतेचा विषय होता. राष्ट्रप्रगतीला अडसर ठरणाऱ्या प्रत्येक गोष्टीवर हल्ला करणे हे त्यांच्या वृत्तपत्रांचे व्रत होते. अज्ञानाचा अंधार दूर करून तरुणांमध्ये आत्मसामर्थ्याचे बीजारोपण करण्यासाठी टिळकांना महाविद्यालयाची गरज वाटत होती. टिळकांविषयीचा आदरभाव दिवसेंदिवस वाढत होता. डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना झाली आणि 2 जानेवारी 1885 रोजी फर्ग्युसन कॉलेज सुरू झाले. गणित, संस्कृतचे विद्यार्थीप्रिय प्रोफेसर म्हणून टिळकांची ख्याती होती. त्यांनी 11 वर्ष शिक्षण क्षेत्रासाठी दिली. त्यांच्या वक्तृत्वाला धर्मशास्त्र, तत्त्वज्ञानाची धार होती, तर नेतृत्वाला धैर्याची आणि त्यागाची जोड होती. निर्भयपणा आणि भारदास्तपणा ही या नरकेसरीची वैशिष्ट्ये होती. राजकीय स्वातंत्र्य हे त्यांचे ध्येय होते, तर सामाजिक सुधारणा हा आगरकरांचा ध्यास होता. दोघात असे तात्विक मतभेद होते. त्याचे पर्यवसान आगरकरांनी 1887मध्ये केसरी सोडला, तर टिळकांनी डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या सभासदत्वाचा राजीनामा दिला. लोकोत्तर पुरुषांचा संघर्षसुद्धा राष्ट्राच्या उत्कर्षासाठी असतो.
सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे, हे लोकमान्यांचे जीवित तत्व होते. असंतोष हे सर्वभावी उत्कर्षाचे बीज आहे, हे त्यांचे जीवनसूत्र होते. त्यामुळेच ते भारतीय असंतोषाचे जनक झाले. स्वराज्य प्राप्तीसाठी त्यांनी इंग्रज राजवटीविरुद्ध देशात असंतोष भडकवण्यावर भर दिला. प्रांतिक परिषदा व काँग्रेसच्या कार्यात सहभागी होऊन त्यांनी संघटनांचे स्वरूप जहाल राष्ट्रवादी केले. नेमस्तांची उदारमतवादी भूमिका त्यांना मान्य नव्हती. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, ही नरकेसरींची गाजलेली गर्जना होती. सार्वजनिक गणेशोत्सव व शिवजयंतीच्या माध्यमातून त्यांनी जनशक्तीचे संघटन केले व स्वराज्य भावना चेतावली. 1896च्या दुष्काळात टिळकांनी शेतकऱ्यांना आवाहन केले, कर्ज काढून सारा भरू नका. दुष्काळापाठोपाठ आलेल्या प्लेगने लोकांना सळो की पळो केले. टिळकांनी पुढाकार घेऊन प्लेग प्रतिबंधासाठी सार्वजनिक रुग्णालये उभारली. पण कमिशनर रँडच्या हाताखालच्या अधिकाऱ्यांनी हैदोस मांडला. चाफेकर बंधूंकडून रँड नावाचा क्रूरकर्मा मारला गेला. त्याने असिस्टंट कलेक्टर असताना सातारा जिल्ह्यातही लोकांना छळले होते. सरकारचे डोके ठिकाणावर आहे काय? राज्य करणे म्हणजे सूड उगवणे नव्हे, असे प्रखर अग्रलेख लिहून टिळकांनी सरकार यंत्रणेचे वाभाडे काढले. त्यांच्यावर राजद्रोहाचा आरोप होऊन त्यांना 18 महिन्यांची सक्त मजुरीची शिक्षा ठोठावण्यात आली. अमरावतीच्या काँग्रेस अधिवेशनात सुरेंद्रनाथ बॅनर्जींनी टिळकांवरील आरोप अमान्य करून त्यांना निर्दोष ठरविले. टिळकांच्या शिक्षेने सारी सभा गहिवरली. त्यांच्या नावाच्या जयजयकारांनी प्रतिनिधींच्या अंगात हत्तीचे बळ संचारले. हा होता टिळक भक्तीचा महिमा. येरवड्याच्या तुरुंगात शिक्षा भोगताना टिळकांच्या ढासळणाऱ्या प्रकृतीला सावरण्यासाठी एक मुसलमान पहारेकरी मोठ्या श्रद्धेने टिळकांना गुपचूप गुळखोबरे तर कधी बदाम खडीसाखर देत असे. आपल्या सुटकेनंतर टिळकांनी त्याला 20 रुपये व रेशीमकाठी धोतर दिले. ही होती मानवतेची किमया. तुरुंगवासाने टिळक डगमगले नाहीत. पुनश्च हरिओम अग्रलेख लिहून त्यांनी आक्रमक आयुष्याला आणखी गती दिली. ताई महाराज प्रकरण हे या नरकेसरीच्या पायातले कुरूप होते. आपल्यापेक्षा 4 वर्षांनी मोठा मुलगा दत्तक घेऊन ताई महाराजांनी कहर केला होता.
बाबा महाराज हे टिळकांचे परमस्नेही. मृत्यूसमयी त्यांना दिलेल्या वचनाचे पूर्तीसाठी टिळक 19 वर्ष झगडले. या काळात कपट कारस्थान करणाऱ्या मंडळींचे फावले. त्यांनी टिळकांचे चारित्र्यहनन केले. या साऱ्यातून टिळकांनी आपले निर्दोषत्व सिद्ध केले. सूर्याचे ग्रहण सुटले. निर्धार, निर्भयता आणि निस्सीम देशप्रेम या गुणांमुळे टिळक लोकनेते झाले. तेल्या तांबोळ्यांचे पुढारी म्हणून गाजले. लॉर्ड कर्झनने जाहीर केलेली बंगालची फाळणी रद्द करण्यासाठी उसळलेल्या वंगवीरांच्या चळवळीला या नरवीराने उत्स्फूर्त पाठिंबा दिला. स्वदेशी, बहिष्कार, राष्ट्रीय शिक्षण व स्वराज्य या चतुसूत्रीच्या कलकत्त्याच्या अधिवेशनात जोरदार पुरस्कार केला. देशाचे दुर्दैव, बॉम्ब गोळ्याचे रहस्य हे उपाय टिकाऊ नाहीत हे अग्रलेख लिहून प्रक्षोभ उसळवला. ब्रिटिश खवळले. टिळकांना पुन्हा राजद्रोहाच्या आरोपाखाली अटक करण्यात आली. या खटल्याच्या बचावाच्या भाषणासाठी न्यायमूर्तींनी टिळकांना हायकोर्टाच्या ग्रंथालयातील पुस्तके वापरण्याची परवानगी दिली. मध्यरात्र झाली तरी टिळकांचे ग्रंथवाचन थांबेना हे पाहून पहारेकऱ्याने त्यांना तुम्ही विश्रांती घेणार नाहीत का असं विचारलं. त्याची खरी अडचण म्हणजे टिळक झोपल्याशिवाय त्याला झोपता येणार नव्हते. टिळकांनी त्याला दिलासा दिला की तू खुशाल झोप, मी पळून जाणार नाही. पहाटे 5 वाजता टिळकांनी पहारेकऱ्याला उठविले आणि स्वतः शांत झोपी गेले. प्रामाणिकपणा यापेक्षा आणखी काय वेगळा असतो? 22 जुलै 1908 रोजी कोर्टाने त्यांना 6 वर्षे काळेपाणी व 1000 रुपये दंडाची शिक्षा फर्मावली. त्यावेळीही त्यांनी धीरोदात्तपणे कोर्टाला सुनावले, न्यायालयाची सत्ता श्रेष्ठ असेल, पण नियतीचे नियमन करणाऱ्या न्यायालयात मी पूर्ण निर्दोष आहे. टिळकांना मंडालेच्या तुरुंगात ठेवण्यात आले. तेथे पुस्तके बाळगण्याची मुभा मिळाली. कृष्णाचा जन्म मथुरेच्या तुरुंगात झाला, तर कृष्णगीतेवर भाष्य करणाऱ्या टिळकांच्या गीतारहस्याचा जन्म मंडालेच्या तुरुंगात झाला. तुरुंगवासाची समाप्ती 2 वर्षे बाकी असतानाच आयुष्यभर विनातक्रार साथ देणाऱ्या पत्नीच्या सत्यभामाबाईंच्या मृत्यूच्या वार्तेने टिळक हळहळले. मृत्यूसमयी आपण पत्नीजवळ नाही या भावनेने गहिवरले. योगीराजाची सिद्धावस्था लाभलेल्या या नरकेसरींना 15 जून 1914 या दिवशी मंडालेच्या पिंजऱ्यातून मुक्त करण्यात आले.
6 वर्षांच्या वनवासानंतरही या नरकेसरीच्या नजरेत जरब होती. टिळकांनी व ॲनी बेझंट यांनी होमरूल लीगची चळवळ संयुक्तपणे चालवून तडफदारपणे स्वराज्याची मागणी केली. लखनौच्या अधिवेशनात पुन्हा काँग्रेसमध्ये प्रवेश करून जहाल व नेमस्त हिंदू व मुस्लिम यांच्यात ऐक्य घडवून स्वराज्याचा ठराव एकमताने मंजूर करून घेतला. याच दरम्यान मॉन्टेग्यू चेम्सफर्ड सुधारणा जाहीर झाल्या. रौलट कायद्याच्या निषेधार्थ महात्मा गांधींनी हरताळ जाहीर केला. त्यातून जालियनवाला बाग हत्याकांड घडले. गांधींच्या सत्याग्रहात व नंतरच्या प्रसंगात आपण गांधींच्या बरोबर नसल्याचे टिळकांना वाईट वाटले. राजकीय कार्याबरोबरच टिळकांनी शेती, उद्योग, कला, क्रीडा इत्यादी सामाजिक व सांस्कृतिक क्षेत्रात मोलाचे प्रोत्साहन दिले. पंचांग संशोधन हा त्यांचा व्यासंग होता. 1916च्या जूनमध्ये षष्टब्दी पूर्तीनिमित्त पुण्यनगरीने लोकमान्यांना 1 लाखाची थैली अर्पण करून कृतज्ञता व्यक्त केली. मधुमेह व मलेरियाच्या तापाने आता टिळकांना दमवले होते. स्वातंत्र्याची प्रचंड आस होती, पण शरीर थकत चालले होते. त्यात चिरोल खटल्याने त्यांचे आर्थिक व मानसिक नुकसान केले. कलकत्ता येथील काँग्रेस अधिवेशनासाठी पंडित मदनमोहन मालवीय यांनी अध्यक्ष म्हणून लोकमान्यांचे नाव सुचविले होते. पण त्यापूर्वीच 1 ऑगस्ट 1920 या दिवशी नरकेसरींचे झेपावणे थांबले. "The voice of a lion is hushed" ही गांधींनी प्रतिक्रिया दिली. भारतीय स्वातंत्र्याच्या इतिहासात टिळक युगाने चिरंतन पौरुषाची ठळक नोंद केली. आजही ती स्वातंत्र्य टिकविण्यासाठी चैतन्याचे स्फुरण देते आहे.
आता आपण ऐकत होतात लेखसंग्रह चैतन्याचे चांदणे, लेखक डॉक्टर यशवंत पाटणे, वाचक स्वर श्रीमती मीना भालेराव. ही Sahitya Utsav परिवाराची 2023ची प्रस्तुती आहे.